आपल्या भारतामध्ये आणि भारतातील विविध राज्यांमध्ये सरकारने आणि राज्य सरकारने ज्या काही या अगोदर सुद्धा विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि वयोवृद्धांना किंवा ज्यांचे वय 60 पेक्षा जास्त आहेत किंवा अशा म्हातारपणाची काठी म्हणून या लोकांना काहीतरी रक्कम ही त्यांच्या अकाउंटमध्ये, त्यांच्या बँक खात्यावर ही दर महिन्याला येत सुद्धा असते. या योजनेचा लाभ हा कितीतरी वयोवृद्ध लोकांना त्यांच्या आर्थिक संसारासाठी किंवा पुढे एक जगण्याचं पाठबळ म्हणून सरकार अगदी काँग्रेसच्या काळापासून जरी हे सुरू जरी असेल तरी आता भाजपाचं सरकार आता असलं तरी विविध योजना ह्या इतर राज्यांमध्ये, मग मध्य प्रदेश असू दे किंवा गुजरात असू दे, त्याच्यानंतर तेलंगणा, कर्नाटक अशा विविध राज्यांमध्ये या योजनांचा लाभ हा इथल्या काही लोकांना घेता सुद्धा येतो. परंतु काही दिवसापूर्वी Mukhymantri Ladki Bahin Yojna जी महाराष्ट्रामध्ये आली किंवा याची घोषणा ही झाल्यापासून येथे जे काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत, या 1500 रुपयासाठी फॉर्म भरणं सुद्धा सुरू झालं. परंतु याच्यामध्ये काही त्रुटी आणि राज्य सरकारचे नियम, महाराष्ट्र शासन आणि इथल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जे काय या योजनेअंतर्गत काही अटी घालून दिल्या आहेत आणि या अटीवरतीच लोकांना येणारे प्रॉब्लेम आणि याच प्रॉब्लेममधून लोकांचं आत्ता असं एक म्हणणं सुद्धा आहे की अजूनपर्यंत तरी या योजनेच्या अंतर्गत किंवा लाडक्या बहिणीला पैसे आले नाहीत, फक्त ही योजना 3 महिन्यासाठी आहे का? विधानसभेच्या तोंडावरती किंवा विधानसभा पुढे लक्षात घेता ह्या योजनेचा लाभ हा फक्त इथल्या महिलांना मिळेल, त्याच्यानंतर मिळणार नाही असा जो काही दावा आहे या दाव्यामध्ये खरंच असं सिद्ध होईल का? ही योजना फसेल का? लोक जसं म्हणतात की ही योजना फक्त 3 महिन्यासाठीच आहे, तर ही योजना नंतर बंद पडेल का? किंवा आत्ता सुद्धा या 2 महिन्याचे पैसे हे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही लाडक्या बहिणींना मिळणार आहेत यानुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे पैसे मिळणार नाहीत असं कितीतरी लोकांचं म्हणणं आहे आणि ही योजना फसवी योजना आहे असं जे काही लोक म्हणतात. ही योजना चालवण्यासाठी 46,000 कोटी रुपये हे महाराष्ट्रातल्या या तिजोरीमधून या लाडक्या बहिणींसाठी दर महिन्याला 1500 रुपये प्रमाणे 46,000 कोटी रुपये लागणार आहेत. परंतु महाराष्ट्राचं सरकार जर का आता कर्जबाजारी जर का असेल आणि पुढे बहिणींना जर का पैसे जर का द्यायचे जर का असतील तर हे पैसे दर महिन्याला महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्राच्या या तिजोरीमधून कसे काय मिळणार असा सुद्धा इथे लोकांचा प्रश्न उभा राहिला आहे. अजितदादा पवार यांनी एका मेळाव्यात आणि त्या सभेवेळेला बोलून सुद्धा दाखवलं, 2 महिन्याचे 3000 रुपये रक्षाबंधनच्या अगोदर आमचं सरकार हे इथल्या लाडक्या बहिणींना देईल असं अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी बोलून सुद्धा दाखवलं. परंतु अजितदादा पवार यांनी जे काही सांगितलं, 2 महिन्याचे जे काही पैसे येणार आहेत हे पैसे नक्की रक्षाबंधनच्या अगोदर हे मिळतील का? घोषणा केल्यापासून किंवा लोकांना सांगितल्यापासून इथल्या महिलांची धास्ती किंवा त्यांच्या मनामध्ये जे काही 1500 रुपये आणि 2 महिन्याचे 3000 रुपयाचा पहिला हप्ता जो काही या बहिणींना येणार आहे, त्या बहिणींसाठी हे 3000 रुपये जर का मिळाले नाहीत तर याच इथल्या मुख्यमंत्री Ladki Bahin Yojna ही फसली सुद्धा जाऊ शकते किंवा लाडक्या बहिणींचे येथे निराशा सुद्धा होऊ शकते. काही लोक आपल्या महाराष्ट्रामधली जे काही विरोधक असतील किंवा जे याच शिंदे सरकार आणि इथल्या शिवसेनेला जे काय डॅमेज करू पाहतात किंवा एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार जे काय आता लाडकी बहीण योजनेचे जे काय आता फॉर्म निघाले आहेत, हे फॉर्म नक्की त्याच्यामध्ये असणाऱ्या त्रुटी आणि त्याचे वेगवेगळे जे काय नियम दिवसेंदिवस बदल त्याच्यामध्ये होत आहे, याच्यावरून लोकांना अजून दाट संशय येत आहे. कारण याच्या अगोदर ज्यांच्याकडे 4 व्हीलर आहे किंवा ज्यांच्याकडे 2 व्हीलर आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे यांना काही हे फॉर्म भरता येणार नव्हते, परंतु आता सरसकट सगळीच लोक हा फॉर्म भरत आहेत. परंतु सरकार नक्की याच्यावरती अंमलबजावणी करून आणि ज्यांना नक्की खरंच या पैशाची गरज आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये 4 व्हीलर आहे, हे जर का 4 व्हीलरवाल्यांना हे पैसे येणार नाहीत, परंतु ज्यांना खरंच या पैशाची गरज आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता जेवढे फॉर्म भरले गेले आहेत आणि जे पात्र आहेत किंवा ज्यांचा उदरनिर्वाह या 1500 रुपयावरती सुद्धा होऊ शकतो, अशा महिलांसाठी तरी हे पैसे मिळतील का याच्यावरतीच आता संशय व्यक्त केला सुद्धा जातोय. कारण या योजनेअंतर्गतले नियम किंवा या योजनेमार्फत जे काही फॉर्म भरण्यासाठी जी काय रांग लागत होती ही रांग आता कमी होऊन ऑनलाईन पद्धतीने सगळेच फॉर्म भरतात, परंतु या साईटवरती किंवा जी काही हा फॉर्म भरण्यासाठी जी साईट चालू आहे पूर्ण दिवस जर का या साईटवरती एरर असं दाखवत जर का असेल तर याच महिलांनी हे फॉर्म भरायचे कुठून? 31 ऑगस्ट पर्यंत जी काय तारीख दिली आहे, काही दिवस आता उरले असताना इथल्या महाराष्ट्र राज्यामधल्या ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, या लाभाअंतर्गत किंवा या योजनेअंतर्गत जर त्यांना लाभ घेण्यासाठी ते पात्र असतील परंतु त्यांचा फॉर्म हा ऑनलाईन पद्धतीने भरला सुद्धा जाऊ शकत नाही किंवा जी काय ऑफलाईन पद्धत आहे याचे फॉर्म हे महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचतील की नाही याच्यावरती सुद्धा हा दाट संशय असल्या कारणाने ऑफलाईन फॉर्म भरायचा की ऑनलाईन भरायचा हे सुद्धा लोकांना माहीत नाही. परंतु ऑनलाईन पद्धतीने सर्वच जण एक या संकेतस्थळावरती किंवा या वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरत सुद्धा आहेत, परंतु हे फॉर्म भरले जात नाहीत. त्याच्यामुळे असा एक इथल्या महाराष्ट्रातल्या या लाडक्या बहीण अंतर्गत ज्या महिलांना याचा लाभ घ्यायचा आहे त्या बहिणींची येथे निराशा सुद्धा झाली आहे. त्याच्यामुळेच 75% महाराष्ट्रातल्या लोकांना असं वाटतं की विधानसभेच्या तोंडावरती या सरकारने जास्तीत जास्त आपल्याकडे या लाडक्या बहिणींचं मतदान आपण घेतलं पाहिजे किंवा हा मतदानाचा टक्का आपला वाढला पाहिजे असं या इथल्या चालू असणाऱ्या किंवा आत्ता स्थिर असणाऱ्या सरकारच्या मनात तर नाही का, असा सुद्धा इथे लोकांचा प्रश्न सुद्धा आहे. परंतु जर का विधानसभेसाठी आणि या पक्षाने जर का इथल्या बहिणींना पैसे देऊन मतं घेण्याचा जर का प्रयत्न जर का असेल आणि जर विधानसभेचा रिझल्ट लागल्यानंतर हे सरकार बसो किंवा न बसो, परंतु महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्रातली ही जे काही सरकार चालवणारे जे लोक आहेत किंवा त्या लोकांनी या योजनेचा पायंडा आखला आहे, या योजनेअंतर्गत नंतर पैसे मिळतील की नाही असा एक दाट संशय आता इथे निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे 70 ते 80% लोकांचा या योजनेवरती विश्वास राहिलेला सुद्धा नाही. त्याच्यामुळे ही योजना फसवी असू शकते असं इथल्या लोकांना वाटतंय सुद्धा. नक्की याबाबत तुम्हाला काय वाटतंय? 3000 रुपये जे काय रक्षाबंधनच्या अगोदर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत इथल्या महाराष्ट्रातल्या ज्या पात्र असणाऱ्या महिलांना मिळणार आहेत हे पैसे मिळतील का? विधानसभा झाल्याच्या नंतर रिझल्ट लागल्यानंतर जे कोणी सरकार बसेल ते सरकार मुख्यमंत्री Ladki Bahin Yojna ही अशीच सुरू ठेवून इथल्या महाराष्ट्रातल्या या महिलांना पैसे देईल का? तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.